माझं नाव डॉक्टर विकास पाटील.
हां, सगळी डॉक्टर आहेत का काय आज? मी सोडलं तर सगळीच डॉक्टर आहेत आज.
2019 पासून समर्थ सोशल फाउंडेशनचं काम करतोय. झोनल ऑफिसर म्हणून काम करतोय आणि सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आम्ही वापरलेले आहेत, पण खास करून मला रिझल्ट सांगायचा आहे तो Antox HLKचा. 2004 पासून मी रायगडला जात होतो आणि मागच्या 5-7 वर्षापासून मला म्हणजे 8-10 वर्षापासून मला बीपीचा त्रास चालू झालेला होता. अम्लोडिपिन 5 mg मला गोळी चालू होती. चालताना वगैरे दम लागायचा. रायगडला जाताना मागच्या 6-7 वर्षामध्ये प्रत्येक वर्षाला माझी इच्छा असायची की मला किल्ल्यावरती जायचं आहे, कारण त्या किल्ल्याच्या पायथ्याला पुस्तकांचा स्टॉल तिथं मी लावत होतो आणि जात असताना थोडंसं 25% किल्ला चढला की मला म्हणजे छातीचं धाड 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 होत होतं आणि वरती जायचं डेअरिंगच होत नव्हतं माझं. तिथून परत मी खाली यायचो, की म्हणजे किल्ला चढलोच नाही 5-6 वर्ष. पण मागच्या महिन्यामध्ये मी रायगडला गेलो होतो. सकाळी 6:30 वाजता किल्ल्याला चढायला चालू केलं. किल्ला दीड दीड तासामध्ये किल्ला चढला मी पूर्ण सगळे. म्हणजे आजपर्यंत मी किल्ल्यावरचे सगळे पॉईंट कधी बघितलेले नव्हते, पण सगळे पॉईंट जवळपास संध्याकाळी 3 वाजेपर्यंत किल्ला सगळा सगळा बघितला, सगळे पॉईंट बघितले. परंतु आधी म्हणजे कधी दम वगैरे काय लागला नाही, काही नाही. सगळा पूर्ण किल्ला बघून 4 वाजता संध्याकाळी आम्ही खाली आलो आणि एक म्हणजे बाकीचे माझ्याबरोबर जे फॅमिली मेंबर होते सगळे, ते काय म्हणत होते की काय कुठलं काय औषध वगैरे खाल्लाय काय म्हणाले. त्यांना सांगितलं की मी Antox HL खाल्ला आणि वैशिष्ट्य म्हणजे Antox HLK एकच बाटली मी घेतलेली होती आणि जी एक महिना संपवायची होती, पण मी घरी असायचो त्यामुळे मी 2 महिने ती बाटली संपली.
जरा जरा घेतला तुम्ही?
नाही, घरी मी जास्त म्हणजे बाहेर असायचो, त्यामुळे ते चुकायचे, डोस डोस चुकायचे माझे.
एक बॉटल 2 महीने ली और उसके बाद में वो जो रायगढ़ का किला तुमचे चढलाच नव्हता गेली 6 वर्ष, ते तुम्ही चढला.
हो. हो.
Very good. आता तीन बाटला घेतला तर हिमालय सुद्धा चढू शकता.
आणि सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने Antox HLK हे जे आपलं न्यूट्रिशन फॉर्म्युला आहे, हा प्रत्येकाने आपण घेणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. धन्यवाद.